मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठाण्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन महिन्यांचा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये जमा झाल्याने ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात महिलांनी उत्साहाने जल्लोष साजरा केला. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार असल्याचं मत यावेळेस महिलांनी व्यक्त केलं. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. राज्य शासनाने यासाठी मोठी आर्थिक तरतूद केली आहे, ज्यामुळे अनेक वर्ष या योजनेतनं महिलांना मदत मिळणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरीही सरकारने या योजनेवर ठाम राहण्याचं ठरवलं आहे, असं माजी खासदार आनंद परांजपे यांनी म्हटलं आहे.
सर्वच आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही ऑफिसमधनं ठाण्यातील अनेक आमच्या माता भगिनींचे फॉर्म आम्ही भरले. आम्हाला विश्वास होता की अजितदादा जे वादा करतात हा प्रत्यक्षात उतरवतात आणि म्हणून काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अनेक ठाण्यातील माता भगिनींच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये अकाउंटमध्ये आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये हे पैसे आलेले आहेत. या निमित्ताने मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे मनापासून आभार मानतो.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.